आज आपण बनवणार आहोत नारळाची वडी. तुम्ही ही नारळाची वडी कधीही बनवू शकता. ही वडी कमी वेळात, कमी साहित्यात आणि अगदी सोप्या पद्धतीने बनवता येते. ही वडी मऊ आणि स्वादिष्ट होते. तर पाहूया आपण ह्याची रेसिपी, साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली नारळाची वडी. नमस्कार, सविताज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नारळाची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. काही टिप्स आणि ट्रिक्स सहित नारळाची वडी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ पहा. इथे मी 2 वाट्या असं नारळाच्या पाठीमागचा भाग काढून काप करून मिक्सरमध्ये 2 वाट्या असा नारळाचा चव घेतला आहे. 1 वाटी अशी पिठी साखर बनवून घेतली आहे. कढई गरम करून घेतली आहे. 1 चमचा तूप टाकलं आहे आणि हा नारळाचा आपण चव टाकून घेतला आहे किंवा खीस टाकून घेतला आहे. मंद गॅसवर आपल्याला हा नारळाचा चव थोडासा गरम करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पाण्याचा अंश कमी होतो. ह्या पद्धतीने नारळाचा चव थोडासा तुपावर परतून घेतला की ह्या पद्धतीने आपल्याला नारळाचा चव 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचा आहे. असं केल्याने काय होते तर नारळाच्या जो पाण्याचा अंश असतो तो कमी होतो आणि नारळाच्या वड्या टिकायला मदत होते. तर आपण इथे पिठी साखर टाकली आहे, साखर दळून घेतली आहे 1 वाटी अशी आणि तीही टाकून घेतली आहे. तर हे सुद्धा आपल्याला आता मिक्स करून घ्यायचे आहे. तर मंद गॅसवर आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. साखर आणि नारळाचा खीस किंवा चव चांगला मिक्स झाला आहे आणि हा आपण खवा टाकला आहे, मी घरीच बनवलेला आहे. ह्याऐवजी तुम्ही जास्त दिवस वड्या टिकावं असं वाटत असेल तर दुधाची पावडर वापरली तरी चालेल, अर्धी वाटी अशी. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण काहीसं पातळ होतं आणि नंतर घट्ट होतं. मंद आचेवरच आपल्याला हे प्रोसेस करून घ्यायची आहे. वडीचे मिश्रण तयार करताना मंद आचेवरच करायचे आणि सतत ढवळत राहायचे, जेणेकरून मिश्रण बुडाला लागून करपणार नाही. तर इथे मी 10 रुपयाचा शाशे घेतला आहे मिल्क पावडरचा. दूध पावडर 10 रुपयाची आहे ही पॅकेट, तर हे आपण टाकून घेऊ शकता. ह्यामुळे काय होते तर आपली नारळाची वडी पांढरी शुभ्र दिसायला मदत होते किंवा खायलाही चविष्ट लागते. नाही टाकली तरी चालेल, पण यामुळे आपल्या नारळाच्या वडीला रंग पांढरा शुभ्र असा येतो. तर हे मिश्रण आपल्याला मंद आचेवरच ढवळत राहायचे आहे, कारण बुडाला लागणार नाही आणि करपणारसुद्धा नाही आणि आपली नारळाची वडी खूप छान होईल. तर तुम्ही बघू शकता ह्याचा गोळा असा घट्ट होत आला आहे. वडीचं मिश्रण आपल्याला तयार झालंय का हे पाहण्यासाठी खूपच सोपी ट्रिक आहे. हातावर हा गोळा घेऊन बघायचा आणि हाताला चिटकत नसेल आणि घट्ट गोळा झाला की आपण होत आला आहे आपल्याला वाटलं की एका प्लेटला लगेचच तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला लगेचच नारळाच्या वडीचे मिश्रण ह्याच्यावर टाकून एकसारखं थापून घेता येईल. वडीचे मिश्रण आपल्याला एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या एकसारख्या होतील. आणि ह्या पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही पसरवून घेऊ शकता. एकसारखं पसरवलं की जाड किंवा पातळ अशा वड्या होणार नाहीत, एकसारख्या होतील. तर नारळाची वडी आपली खूपच सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो. फक्त मंद आचेवर ह्या नारळाच्या वडीचे मिश्रण आपल्याला ढवळत राहायचे. आणि आपल्याला जर स्वादिष्ट व्हावं वाटत असेल तर त्यात आपण अजून विलायची पावडर किंवा जायफळ पावडर ही टाकू शकतो. आणि ह्या पद्धतीने आपल्याला नारळाच्या वडीचे मिश्रण थापून घ्यायचं आहे. एकसारखं होण्यासाठी पॅचुल्याने थापून घेतलं आहे. नारळाची वडी तयार करताना नेहमी पांढऱ्या भागाचाच आपल्याला उपयोग करायचा आहे, पाठीमागचा भाग काढून टाकायचा आहे. आणि त्यासाठी आपल्याला नारळसुद्धा चांगला असा निवडायचा आहे. जास्त जुना किंवा पिवळा भाग असेल तर तो वापरायचा नाही नारळाच्या वडीला, म्हणजे काय होतं नारळाच्या वडीची चव बिघडू शकते. इथे मी पिस्त्याचे काप ठेवले आहेत सजावटीसाठी, तुम्ही बघू शकता. ऑप्शनल आहे, नाही ठेवले नाही टाकले पिस्त्याचे काप तरी चालतील. खूप छान होते अशीच नारळाची वडी. नारळाच्या वडीला नारळाची खूप अशी स्वतःची चव असते, त्यामुळे कशाचीही गरज नसते. तरीसुद्धा सजावटीसाठी म्हणून मी पिस्त्याचे काप आणि केशरच्या काड्या ठेवल्या आहेत. तर गरम गरम असताना चाकूने आपल्याला ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. नंतर आपल्याला ह्या थंड झाल्यानंतर वड्या पाडायला सोप्या होतात आणि ही वडी खूपच सोप्या पद्धतीने आणि स्वादिष्ट अशी होते. ह्या पद्धतीने नक्कीच बनवून ह्या पद्धतीने तुम्ही नारळाची वडी एकदा नक्कीच बनवून पहा, तुम्हाला खूपच आवडेल. त्यात आपण घरचा बनवलेला मावा टाकला आहे, खवा आणि दूध पावडरसुद्धा टाकली आहे, त्यामुळे खूप छान चव येते. आणि नारळाची वडी बनवण्यासाठी आपल्याला जास्त घट्ट मिश्रण झाल्यास वडी कडक होते आणि मिश्रण पातळ झाल्यास वडी सेट होत नाही, म्हणून योग्य असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. हातावर धरलं गोळा की आपल्याला तो असा चिकटला नाही पाहिजे बोटांना, तेव्हाच ही आपली वडी छान अशी तयार झाली असं समजायचं. ही ट्रिक आहे आणि काही टिप्ससहित मी व्हिडिओ शेअर केला आहे. तर नारळाच्या वडीचा हा व्हिडिओ किंवा रेसिपी कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास थोडा जरी व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचे बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे काय होईल, व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला व्हिडिओची लिंक येईल आणि नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, अशाच नवीन रेसिपीसोबत भेटू. तोपर्यंत धन्यवाद.